काँग्रेसच्या अल्पसंख्याक सेलचे चंद्रपूर शहर अध्यक्ष मतीन कुरेशी यांच्या मनमानी कारभारामुळे ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर मुस्लिम समाजातील कार्यकर्ते पक्ष सोडून जात भाजपच्या गोटात सामील होत आहे. त्यामुळे काँग्रेसची चिंता वाढली आहे. कुरेशी सारख्या पदाधिकाऱ्याला तत्काळ पदावरून दूर करावे अशी मागणी केली जात आहे. चंद्रपूर लोकसभा निवडणुकीत भाजपने सुधीर मुनगंटीवार या दिग्गज नेत्यांना उतरविले. भाजपची वोट बँक शाबूत आहे. मात्र काँग्रेसच्या मतदार आपल्याकडे वळविण्यासाठी त्यांचे जोरदार प्रयत्न सुरू आहे. या प्रयत्नाला मतीन शेख सारख्या पदाधिकाऱ्यांमुळे वेग आले आहे. मुस्लिम काँग्रेसचा मतदार आहे, भाजपला ते पाण्यातच बघतात. मात्र मुनगंटीवार यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर भाजपकडे मुस्लिम समाजाचा जाण्याचा वेग वाढला आहे. काल बुधवारी मुस्लिम समाजाच्या एका शिष्टमंडळाने मुनगंटीवार यांची भेट घेतली. त्यात काँग्रेसचे माजी पदाधिकारी आणि कार्यकर्ते होते. विशेष म्हणजे कुरेशी यांनी वशिलेबाजी करून पद मिळविण्याचा आरोप होता. या पार्श्वभूमीवर पारंपरिक मतदार असलेल्या मुस्लिम समाजातील काँग्रेसचे पदाधिकारी भाजप नेत्यांच्या भेटी घेत आहे. त्यामुळे काँग्रेसच्या अंतर्गत वर्तुळात खळबळ उडाली आहे.